जयंत साडी सेंटर या ठिकाणी आहोत. जयंत साडी सेंटर हे नाव सगळ्यांना परिचित आहे, सगळ्यांच्या ओठांवरती आहे. जयंत साडी सेंटरमध्ये इथला प्रत्येक ग्राहक अत्यंत ओढीनं इथे येतो आणि आपल्याला ज्या ज्या पसंतीच्या साड्या पाहिजे, ज्या ज्या पद्धतीचं ड्रेस मटेरियल पाहिजे, अशा अनेक विविध अशा आपल्याला त्या ठिकाणी चॉईस आहे आणि म्हणून इथं येणं सगळे ग्राहक पसंत करतात. मात्र जयंत साडी सेंटर केवळ ग्राहकांना साड्या किंवा त्या कपड्यांचा त्या ठिकाणी पुरवठा करत नाही किंवा तशा पद्धतीच्या सुविधा देत नाही, तर त्यांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण पेरण्याचं कामसुद्धा जयंत साडी सेंटर करतं. आपण मागील दोन पर्वांमध्ये पाहिलं की जयंत साडी सेंटरनं एक खरेदी महोत्सव, शॉपिंग महोत्सव आयोजित केलेला आहे. दिनांक 23 सप्टेंबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 या 34 दिवसांच्या कालावधीमध्ये जयंत साडी सेंटरच्या वतीनं या जयंत साडी सेंटरला गेल्या वर्षी सुवर्ण महोत्सव साजरा केला, म्हणजे 50 वर्ष झाली आणि या 50 वर्षा पूर्ण केल्यानंतर यावर्षी 51 वर्षी या जयंत साडी सेंटरनं पदार्पण केल्यामुळं 51 बक्षिसांचा या ठिकाणी वर्षाव ग्राहकांवरती केला जात आहे. आणि त्यासाठी आपण 2 ऑक्टोबरला एक लकी ड्रॉ काढला, त्याच्यानंतर दुसरा जो लकी ड्रॉ निघाला तो 18 ऑक्टोबरला निघाला आणि या सर्व महोत्सवामधला आजचा शेवटचा आणि तिसरा महत्त्वाचा लकी ड्रॉ आपण आज काढणार आहोत. या जैन साडी सेंटरच्या सर्व शिलेदारांनी प्रत्येक ग्राहकाला सुखी समाधानी ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं ठेवलेली आहेत. याच्यामध्ये जो ग्राहक खरेदी करेल त्याला रोज म्हणजे रोज एक लकी ड्रॉ काढला जातो, त्याच्यामध्ये एका लकी ड्रॉमध्ये 1 ग्राम गोल्ड दिला जातो. असे 34 दिवसांमध्ये 34 ग्राहकांना 1 ग्राम गोल्डप्रमाणे 34 ग्राम गोल्ड आत्तापर्यंत दिले गेले. आजसुद्धा एक लकी ड्रॉ काढला गेला, त्याच्यामध्ये सुद्धा एक लकी ड्रॉ मिळाला. म्हणजे अशा पद्धतीने 34 ग्राहकांना 1-1 ग्राम गोल्ड मिळालेलं आहे. त्याचबरोबर 3 जे लकी ड्रॉ आहेत त्यामध्ये प्रत्येक लकी ड्रॉमध्ये 17 बक्षिसं, अशी एकूण 51 बक्षिसं, अगदी ट्रॉली बॅगपासून तर ते आपण पाहतो ही इलेक्ट्रिक बाईक जी आहे, इलेक्ट्रिक स्कूटर आहे, इथपर्यंतच अशी वेगवेगळी बक्षिसं या लकी ड्रॉमध्ये समाविष्ट आहेत. आणि त्याचबरोबर प्रत्येक ग्राहकाला म्हणजे 3 कुपन, 5 कुपन, 10 कुपन, 25 कुपन अशी कुपन असेल तर त्याला खात्रीलायक एक बक्षीस मिळणार म्हणजे मिळणार, असे विविध प्रकारचा या ठिकाणी समावेश असणारा हा महोत्सव आपण पाहत आहोत. आपण 2 ऑक्टोबरला जो लकी ड्रॉ काढला होता त्याच्यामध्ये ज्या ग्राहकांना, ज्या भाग्यवान ग्राहकांना या ठिकाणी बक्षिसं लागली त्यांचा नामोल्लेख मी या ठिकाणी करतोय. यामध्ये आपण ह्याच्यासाठी बक्षीस ट्रॉली बॅगसाठी एकूण 7 कुपन काढली जातात. यामध्ये मानसी चव्हाण, प्रवीण सुर्वे, गंगाधर शिर्के, विनोद सिंग, नंदिनी आंबेकर, सदाशिव रसाळ आणि सुरेश आवटे यांना ट्रॉली बॅग्स लागल्या होत्या 2 ऑक्टोबरच्या लकी ड्रॉमध्ये. त्यानंतर दुसरं जे बक्षीस आहे त्याच्यामध्ये डिनर सेट दिला जातो. यामध्ये 5 लोकांना डिनर सेट दिला जातो. यामध्ये धनंजय केतकर, आर्या यादव, श्रवण कल्पेश मोरे, श्वेता वाहळकर आणि मानली पवार अशा पद्धतीने 5 लोकांना डिनर सेट 2 ऑक्टोबरच्या लकी ड्रॉमध्ये मिळाला. यानंतर पुढील जे बक्षीस आहे ते एअर फ्रायर, याच्यामध्ये 2 कुपन काढले जातात. यामध्ये ओमकार चव्हाण आणि अंकिता थरवले यांना 2 लोकांना आपण एअर फ्रायर हे बक्षीस त्या ठिकाणी प्रदान केलं. यानंतर दुसरे बक्षीस जे आहे ते आहे 1 ग्राम सोने. हे 1 ग्राम सोनं रोजचं मिळतंच मिळतं. त्याचबरोबर या लकी ड्रॉमध्ये सुद्धा 1 ग्राम सोन्यासाठी आपण एक कुपन काढतो. हे जे बक्षीस लागलं ते होते आकाश बिबराळे. 2 ऑक्टोबरच्या लकी ड्रॉमध्ये आकाश बिबराळे यांना 1 ग्राम सोनं लागलं. यानंतर 2 ग्राम सोन्यासाठी एक बक्षीस, एक लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये जे बक्षीस ज्यांना प्राप्त झालं ते होते सुदेश कोकाटे. 2 ऑक्टोबरच्या लकी ड्रॉमध्ये सुदेश कोकाटे यांना 2 ग्राम सोनं लागलं. आणि इलेक्ट्रिक स्कूटर जे आहे ती इलेक्ट्रिक स्कूटर ज्या भाग्यवान ग्राहकाला लागली त्यांचं नाव होतं पायल रहाटे. अशा पद्धतीने 2 ऑक्टोबरच्या लकी ड्रॉमध्ये हे सगळे भाग्यवान विजेते आहेत. या लोकांना आपण बक्षीस दिलं, 17 लोकं. यानंतर 18 तारखेला एक लकी ड्रॉ निघाला. या 18 तारखेच्या लकी ड्रॉमध्ये आपण जर पाहिलं तर ट्रॉली बॅगसाठी जे भाग्यवान विजेते होते त्याच्यामध्ये श्रेयश वासावे, देवांश साचे, विकास कोदारे, अद्विका पेडणेकर, शबनम दावे, रमेश निर्मळ आणि विरल पंचमी या 7 लोकांना ट्रॉली बॅग लागल्या. 5 लोक ज्यांना डिनर सेट लागले त्यामध्ये सुजाता काणेकर, संजीवनी खरे, अर्चना पोद्दार, संजय रेड्डी, स्मिता दामले या 5 लोकांना डिनर सेट देण्यात आले. त्याचबरोबर एअर फ्रायरसाठी 2 जे बक्षीस आपण दिली त्यामध्ये संजीवनी महाडिक आणि दानिश वांगडे यांना एअर फ्रायर त्या 18 तारखेच्या लकी ड्रॉमध्ये दिले गेलं. त्याचबरोबर त्यानंतर 1 ग्राम सोन्यासाठी ज्यांना आपण लकी ड्रॉमध्ये बक्षीस दिलं त्यामध्ये दीप्ती चाळके यांना 18 तारखेच्या लकी ड्रॉमध्ये 1 ग्राम सोनं लागलं आणि 2 ग्राम सोनं जे आहे ते लागलं अविनाश यादव या ग्राहकांना 18 तारखेच्या लकी ड्रॉमध्ये 2 ग्राम सोनं लागलं. आणि जी इलेक्ट्रिक स्कूटर जी आहे ती लागली लक्ष्मीकांत गुडेकर या ग्राहकांना. आपण 18 तारखेला जो लकी ड्रॉ काढला तो आपण सगळ्यांनी लाईव्ह पाहिलेला होता आणि त्याचं प्रक्षेपण आपल्यापर्यंत पोहोचलं आणि लक्ष्मीकांत गुडेकर यांना ही इलेक्ट्रिक बाईक जी आहे ती त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आली. अशा पद्धतीने 18 तारखेला या सगळ्या लोकांना बक्षिसं प्रदान करण्यात आली आणि ते भाग्यवान विजेते ठरले होते. रोज 1 ग्राम गोल्ड या ठिकाणी लकी ड्रॉच्या माध्यमातून दिला जातो. दिवसाभरामध्ये जे ग्राहक खरेदी करतात त्यांचा सरते शेवटी एक लकी ड्रॉ काढला जातो आणि त्याच्यामध्ये प्रत्येक लकी ड्रॉमधून 1 ग्राम गोल्ड एका ग्राहकाला दिलं जातं. यामध्ये आपण एकूण 34 दिवसाची आपण नावं जर वाचली तर पहिल्या दिवशी दर्शना पवार, तदनंतर चेतना खेडेकर, पायल रहाटे, ज्यांना मागाशी स्कूटरचं सुद्धा आपण नाव वाचलं की 2 तारखेच्या लकी ड्रॉमध्ये पायल रहाटे यांना स्कूटर लागले आणि प्लस 1 ग्राम गोल्डसुद्धा लागलं. सायली मेहता, श्रुतिका जाधव, रशिका रहाटे, अंजली कदम, सुखदा भिशे, राजन वारे, प्रशांत राजेशिर्के, मनीषा इरनाक, मिनल, अभय पाचोरे, श्रुतिका डिके, परिणीता पिरडानकर, प्रशांत कदम, महेंद्र पवार, दत्तप्रसाद हातीसकर, अभिराज गरडी, नीरज सिंग, आशिष आयरे, त्याच्यानंतर HV Luman, Nikhil More, Prakash Amre, यानंतर पूजा लवेकर, सुनील पंडित, विजय कोलगे, हसीना दळवी, पायल चव्हाण, प्रणव भुवड, मिनल सावंत आणि आज नैना सावंत. अशा पद्धतीने एकूण 34 ग्राहकांना 1 ग्राम गोल्ड, प्रतिदिन 1 ग्राम गोल्डप्रमाणे 34 लोकांना आतापर्यंत 1 ग्राम गोल्ड या ठिकाणी बक्षीस स्वरूपामध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. असं एक बहुआयामी असं एक सगळ्यामध्ये सगळ्या बक्षिसांचा समावेश असणारा एक खरेदी महोत्सव, त्याच्यातून लकी ड्रॉ काढून प्रत्येक ग्राहकाच्या चेहऱ्यावरती आनंद फुलवण्याचं काम जयंत साडी सेंटरने केलेलं आहे. आणि आजचा शेवटचा लकी ड्रॉ जो आहे या दिवाळीच्या दरम्यान जो आयोजित करण्यात आलेला आहे, त्या लकी ड्रॉचा आपण या ठिकाणी लगेच सुरुवात करत आहोत. यामध्ये सुद्धा आपण जवळजवळ 17 बक्षिसं ज्याप्रमाणे आपण पहिल्यांदा वाचून दाखवले त्याप्रमाणेच आपण पहिले 7 कुपन ट्रॉली बॅगसाठी, दुसरे 5 कुपन डिनर सेटसाठी, त्यानंतर आपण एअर फ्रायर, त्यानंतर 1 ग्राम गोल्ड, 2 ग्राम गोल्ड आणि इलेक्ट्रिक बाईक अशा पद्धतीनं आपण बक्षीस या ठिकाणी काढणार आहोत. आपण आजच्या दिवसातला पहिलं कुपन या ठिकाणी काढणार आहोत आणि आपण त्यासाठी ग्राहकांना बोलूया. या तुम्ही पहिलं कुपन तुमच्या हस्ते काढूया. या ताई या. आजच्या दिवसातलं पहिलं कुपन जे आपण ट्रॉली बॅगसाठी काढणार आहोत, एकूण 7 ट्रॉली बॅग आपण आजच्या दिवशी देणार आहोत आणि त्या ट्रॉली बॅगसाठी पहिलं कुपन आपण काढत आहोत. पाहूया आजच्या दिवसातला पहिला भाग्यवान विजेता कोण आहे. या ठिकाणी जैन साडी सेंटरचे सर्व शिलेदार आहेत, सर्व परिवार आहे. दिलीप कुमार जैन, जयंत कुमार जैन, आशिष कुमार जैन या तिघांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या परिवाराच्या उपस्थितीमध्ये आणि जे ग्राहक आपले आहेत त्या ग्राहकांच्या उपस्थितीमध्ये आपण हा लकी ड्रॉ काढतोय आणि श्री लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या हे सगळं पाहता येत आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती पारदर्शकपणे हा लकी ड्रॉ काढला येतोय. पहिलं कुपन माझ्या हातामध्ये आलेलं आहे आणि ह्या पहिल्या कुपनमध्ये यांचं नाव आहे ते आहे दीपक कदम ॲटपोस्ट कामते. दीपक कदम ॲटपोस्ट कामते आणि यांना हे बक्षीस पहिले लागले ट्रॉली बॅगचं, त्यांना हे बक्षीस नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचेल. अभिनंदन. पहिलं बक्षीस जे आहे ते दीपक कदम यांना लागलेलं आहे. लगेच आपण दुसऱ्या ट्रॉली बॅगसाठी या ठिकाणी कुपन काढत आहोत. या दादा. हां, 25401, 25400 अशा पद्धतीचे कुपन नंबर आहे. आणि आता लगेच आपण आजच्या दिवसातलं दुसरं कुपन जे आहे ट्रॉली बॅगसाठीचं ते आपण काढत आहोत आणि हे दुसरं कुपन आपल्या हाती आलेलं आहे आणि पाहूया कोणाचं नाव आहे, कोणाचा नंबर आहे. ह्या कुपन नंबर आहे 14996, 14996 आणि नाव आहे चिन्मय मिर्लेकर. चिन्मय मिर्लेकर हे नाव आहे. आजच्या दिवसातलं दुसरं कुपन आहे ट्रॉली बॅगसाठीचं. चिन्मय मिर्लेकर, आपलं मनपूर्वक अभिनंदन. चला आता आपण आजच्या दिवसातलं तिसरं जे कुपन आहे, काकी या, आजच्या दिवसातलं तिसरं कुपन आपण काढतोय आणि हे तिसरं कुपन पुन्हा एकदा ट्रॉली बॅगसाठी एकूण 7 ट्रॉली बॅग ग्राहकांना दिले जाणार आहेत. आणि नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यात एक आपण कशी किती आपल्याला आपल्या नशिबाची साथ आहे यावर देखील आहे, पण प्रत्येक ग्राहकाला समाधान देण्याचं काम जैन साडी सेंटर करत आहे. कुपन आहे आजच्या दिवसातलं तिसरं, नंबर आहे 17326, 17326 आणि नाव आहे आदिती उमेश गुरव मार्कंडी यांना लागले आजच्या दिवसातली तिसरी ट्रॉली बॅग. अभिनंदन आपलं. यानंतर लगेच आपण चौथं कुपन जे आहे चौथ्या ट्रॉली बॅगसाठी, दादा ये. बघा सगळ्यांसमोर हे आपण कुपन्स काढतोय आणि प्रत्येक ग्राहकाला हे दिसतंय घर बसल्या की कशा पद्धतीने या ठिकाणी लकी ड्रॉ काढला जातो. पहिले लकी ड्रॉसुद्धा अशाच पद्धतीने काढण्यात आले आणि प्रत्येक ग्राहकाला खात्री पडली की जैन साडी सेंटर आपल्या सगळ्यांसाठी सगळ्या अर्थाने सज्ज आहे. आणि आजच्या दिवसातली चौथी ट्रॉली बॅग आपण या ठिकाणी काढतोय. कुपन माझ्या हातात आहे. Thank you दादा. नंबर आहे 21205, 21205. नाव आहे मुस्कान सय्यद. मुस्कान सय्यद यांना आजच्या दिवसातली चौथी ट्रॉली बॅग लागलेली आहे. अभिनंदन मुस्कान सय्यद. आजच्या दिवसातल्या चौथ्या क्रमांकाचं हे बक्षीस आपण जे आहे ट्रॉली बॅगसाठीचं ते आपण या ठिकाणी दिले. आता लगेचच पाचवी ट्रॉली बॅग जी आहे, या काकी, वहिनी या. आजच्या दिवसातली पाचवी ट्रॉली बॅग आणि पाचव्या ट्रॉली बॅगसाठी आपण कुपन काढतोय. आजच्या दिवसातली पाचवी ट्रॉली बॅग आणि त्यासाठीच आपण आता कुपन काढतोय. वहिनींच्या हातामध्ये आता कुपन येत आहे. पाहूया कोण तो भाग्यवान विजेता आहे ज्याला आजच्या दिवसातली पाचवी ट्रॉली बॅग. धन्यवाद वहिनी. आणि ही ट्रॉली बॅगचा जो नंबर आहे 22662, 22662 आणि नाव आहे रसिका भिडे मार्कंडी. रसिका भिडे मार्कंडी आजच्या दिवसातली पाचवी ट्रॉली बॅग यांना या ठिकाणी बक्षीस स्वरूपात प्राप्त झालेले आहे. अभिनंदन त्यांचे. त्यानंतर लगेच आपण सहावं कुपन काढतोय जे ट्रॉली बॅगसाठी असेल. या दादा तुम्ही या. सहावं कुपन आपण काढूया. या तुम्ही या, या ना. काय बघूया तुमच्या हस्ते कोणाला बक्षीस लागतं. आजच्या दिवसातला सहावी ट्रॉली बॅग आपण काढतोय. सहावं ट्रॉली बॅगचं हे जे बक्षीस आहे ते कोणाला लागतं बघूया. दादांच्या हाते मग आता कुपन आलेलं आहे. दादांनी कुपन काढले आणि त्या कुपनचा नंबर आहे 20708, 20708, 20708. नाव आहे अनुसया बिचुकले. अनुसया बिचुकले कौंढर. अनुसया बिचुकले कौंढर यांना आजच्या दिवसातली सहावी ट्रॉली बॅग जी आहे ती लागलेली आहे. अभिनंदन. आणि आजच्या दिवसातली ट्रॉली बॅगसाठीचा शेवटचा कुपन, आजच्या दिवसातला नव्हे तर या महोत्सवातला ट्रॉली बॅगसाठीचा शेवटचा कुपन आपण काढतोय. मागचे या, तू ये बसलेला दादा ये. आपल्याच या जयंत साडी सेंटरमध्ये शिलेदार जे आहेत त्यांना सुद्धा आपण याच्यामध्ये सहभागी करून घेत आहोत. दादा, आजच्या दिवसातला ट्रॉली बॅगसाठीचा म्हणजे या महोत्सवातला ट्रॉली बॅगसाठीचा शेवटचा कुपन तुझ्या हस्ते आपण काढतोय आणि बघूया. आतापर्यंत सहा लोकांना ट्रॉली बॅग आपण या ठिकाणी नंबर काढलेला आहे आणि आजच्या दिवसातला ट्रॉली बॅगसाठीचा, या महोत्सवातला ट्रॉली बॅगसाठीचा हा शेवटचा कुपन आहे. कुपन नंबर आहे 17345, 17345 आणि नाव आहे अनिकेत चव्हाण. अनिकेत चव्हाण यांना या महोत्सवातील शेवटच्या ट्रॉली बॅगचा जो नंबर आहे, जो कुपन आहे, तो यांना हे बक्षीस लागलेलं आहे. अनिकेत चव्हाण, आपलं अभिनंदन. अशा पद्धतीने ट्रॉली बॅगसाठी जे सात कुपन होते ते आपण काढलेले आहेत आणि यानंतर पुढचं बक्षीस जे आहे ते आहे डिनर सेटचं आणि या डिनर सेटसाठी आपण पाच कुपन काढतो. आतापर्यंत आपण 10 लोकांना डिनर सेट ह्या लकी ड्रॉच्या माध्यमातून दिलेले आहेत. आज कोण डिनर सेटसाठी या ठिकाणी प्राप्त होतो, कोणाला हे बक्षीस प्राप्त होतं हे आपण नक्की पाहूया आणि यासाठी आपण पहिलं डिनर सेटसाठीचं बक्षीस काढूया. बापूंना नंतर घेऊया, बापूंना जाऊन नाही द्यायचं लगेच. यानंतर या तुम्ही, या तुम्ही या. आजच्या दिवसातलं डिनर सेटसाठीचं पहिलं बक्षीस, पहिलं कुपन आपण काढतोय आणि हे कुपन कोणाच्या नावचं निघतंय आपण बघूया. नक्कीच प्रत्येकाला उत्सुकता असते, आपल्याला आपलं नशीब आजवण्याची एक संधी असते. आपण खरेदी करतो आणि खरेदी केल्यानंतर सुद्धा असा महोत्सव जर आपल्याला मिळत असेल, अशा पद्धतीचं लकी ड्रॉ असेल तर एक मस्त पर्वणी आहे आपल्यासाठी. आणि माझ्या हातात कुपन आहे आजच्या दिवसातलं डिनर सेटसाठीचं हे पहिलं आणि नंबर आहे 21217, 21217. नाव आहे प्रेरणा चव्हाण. प्रेरणा चव्हाण यांना आजच्या दिवसातलं पहिलं डिनर सेट या ठिकाणी लागलेलं आहे. अभिनंदन प्रेरणा चव्हाण मॅडम. आणि यानंतर दुसरं डिनर सेटसाठीचं आपण बक्षीस काढतोय. या, आवे आवे. आणि दुसरा डिनर सेट या ठिकाणी आपण बघूया कोणाचा लागतो.
क्या बात आहे. कुपन आता आपल्या हातामध्ये आलं आहे. आजच्या दिवसातलं दुसरं डिनर सेटसाठीचा नंबर आपल्या हातामध्ये आहे आणि नंबर आहे 25775, 25775. आजचे नंबर खूप चांगले आहेत, है ना? 25775 आणि नाव आहे मंगेश बोराडे, मंगेश बर्डे ना ॲट पोस्ट लोटे, मंगेश बर्डे ॲट पोस्ट लोटे यांना आजच्या दिवसातलं दुसरं डिनर सेट लागलेलं आहे. आता तिसऱ्या डिनर सेटसाठी आपण एक अजून नंबर काढूया. या दादा ये. आजच्या दिवसातला तिसरा डिनर सेट जो आहे त्याचं कुपन आपण काढतोय. बघूया कोणाच्या हस्ते कोणाचं कुपन निघतं. दादाने आता कुपनसाठी हात पुढे सरसावलेला आहे आणि दादांच्या हातात कुपन आलेलं आहे. कुपनवरती नंबर कोणाचा आहे, नाव कोणाचं आहे, आपण नक्कीच पाहूया. Thank you दादा. आणि नंबर आहे 25618, 25618. नाव आहे महेश मारुती सुर्वे, खेंड चिपळूण यांचं या ठिकाणी नंबर आलेला आहे, नाव आलेलं आहे. त्यांचं अभिनंदन. आजच्या दिवसातला तिसरा डिनर सेट त्यांना प्राप्त झालेला आहे, अभिनंदन. यानंतर चौथ्या डिनर सेटसाठी ये दादा, तू ये, ये तू चल, पहिलं नमन करून टाकू आपण, ये पटकन चाल. आणि आता दादाच्या हस्ते आपण पुढचं कुपन काढतो डिनर सेटसाठीचं. डिनर सेट आपण काढतोय आणि चौथा डिनर सेट ज्यांना प्राप्त झालेला आहे ते भाग्यवान विजेते आहेत, भाग्यवान ग्राहक आहेत. जयंत साडी सेंटरमध्ये खरेदी केली आणि आपल्याला बक्षीस मिळालं. नाव आहे, नंबर आहे 18751, 18751. नाव आहे जयराम राजमाने, जयराम राजमाने आणि यांना हे बक्षीस प्राप्त झालेलं आहे 18751. अभिनंदन. आणि आता शेवटचा डिनर सेटसाठी आपण बक्षीस काढतोय, कुपन काढतोय. शेवटचा डिनर सेट काढण्यासाठी कोण येत आहे? या पटकन. ओ हाताची घडी तोंडावर बोट, या इकडं. हाताची घडी, हाताची घडी या. बरं या, तुम्ही या. आता या आजच्या दिवसातला या लकी ड्रॉमधला शेवटचा डिनर सेट जो आहे पूर्ण महोत्सवामधला तो आपण या ठिकाणी देत आहोत. डिनर सेट, डिनर सेटसाठीचं शेवटचं कुपन आपण या काढतोय. कुपन माझ्या हाती आहे आणि कुपनचा नंबर आहे 18746, 18746. नाव आहे मनोज कोलगे चिपळूण. मनोज कोलगे चिपळूण यांना आजच्या दिवसातला डिनर सेट जो आहे पाचवा तो लागलेला आहे. अभिनंदन मनोजजी कोलगे. अशा पद्धतीने आपण 7 ट्रॉली बॅग, 5 डिनर सेट आणि आता पुढचं बक्षीस जे आहे ते बक्षीस असणार आहे एअर फ्रायर. 2 आपण या ठिकाणी कुपन्स काढणार आहोत एअर फ्रायरसाठी आणि 2 कुपन काढण्यासाठी, पहिलं कुपन काढण्यासाठी कोणीतरी पुढे या. चला या. हो हाताची घडी तुम्ही या ना. यांच्या काय उपवास आहे काय? या तुम्ही या. 2 एअर फ्रायर देणार आहोत, त्यातलं पहिलं कुपन आपण या ठिकाणी काढतोय एअर फ्रायर. आणि पहिलं कुपन आपण काढतोय. पहिल्या कुपनवरती कोणाचा नंबर, कोणाचा नाव पाहूया, कोण आहे तो भाग्यवान ग्राहक, भाग्यवान विजेता. नंबर आहे 21342, 21342 आणि नाव आहे रुपाली मालुसरे. रुपाली मालुसरे यांना पहिलं एअर फ्रायर जे आहे ते लागलेलं आहे. अभिनंदन. आता दुसरं एअर फ्रायर जो आहे त्याच्यासाठी आपण कुपन काढतोय आणि हे मगाचपासून मी यांना बोलत होतो, ते आता आलेले आहेत आणि आता बघूया कोणाचं कुपन ते काढतात.
हां, लाजायचं नाही, तुमच्या हस्ते एखाद्याला बक्षीस मिळणार आहे, केवढं मोठं भाग्य आहे. चला, कुपन काढूया. एअर फ्रायरसाठीचं हे दुसरं कुपन आहे आणि हे दुसरं कुपन जे आहे ते दादांच्या हातामध्ये आलेलं आहे. आणि दादा, तुम्ही इथंच थांबा, तुमच्या समोर नाव असतो. नंबर आहे 13483, 13483. नाव आहे पूनम जोशी, पूनम जोशी मार्कंडी, पूर्वा जोशी, सॉरी, पूर्वा जोशी मार्कंडी यांना आजच्या दिवसाचं दुसरं एअर फ्रायर जे आहे ते लागलेलं आहे. अभिनंदन पूर्वा जोशी मॅडम. आणि यानंतर पुढील जे बक्षीस आहे ते आहे 1 ग्राम गोल्ड. 1 ग्राम गोल्डसाठी आपण आता या ठिकाणी कुपन काढणार आहोत. आतापर्यंत दोन लोकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून, लकी ड्रॉच्या मध्ये दोन लागलेले आहेत, आता तिसरा आहे. रोज 1 ग्राम गोल्ड मिळतच आहे. 34 दिवस 34 1 ग्राम सोनं प्रत्येकाला दिले गेले विजेत्यांना. मात्र आज जे आहे ते 1 ग्राम गोल्डसाठी आपण या ठिकाणी कुपन काढतोय आणि हे कुपन काढण्यासाठी दादा आलेले आहेत. पाहूया आजच्या दिवसाचं म्हणजे तिसऱ्या लकी ड्रॉमधला 1 ग्राम गोल्डचा कोण तो भाग्यवान विजेता ठरतो, ज्याला हे 1 ग्राम गोल्ड बक्षीस हे दिलं जाणार आहे. नक्कीच प्रत्येकाला उत्सुकता आहे आणि जो भाग्यवान विजेता असेल त्याच्या आयुष्यात खऱ्या अर्थानं दिवाळी आहे, कारण सोन्याचे दर जे आहे ते वाढले आहेत आणि त्यातही धाडस केलं आहे जैन साडी सेंटरने की प्रत्येकाला सोन्याचं प्रेम, सोनेरी दिवस दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये नंबर आहे 22918, सुवर्णा खेडेकर ॲट पोस्ट खेरडी. सुवर्णा खेडेकर यांना 1 ग्राम गोल्ड, खेरडी सुरेश पवार तुमच्या गावचे आहेत. 1 ग्राम गोल्ड या ठिकाणी लागलेलं आहे. सुवर्णा खेडेकर यांना आजच्या दिवसातलं गोल्ड आहे, 1 ग्राम गोल्ड त्यांना लागलेलं आहे. बघा किती चेहऱ्यावरती हसू आहे. नक्की ज्यांना हे नंबर लागलेले आहे, ज्यांना हे बक्षीस लागले, त्यांच्यापर्यंत हे विषय पोहोचेल आणि त्यांना आनंद होईल. आणि यानंतर 2 ग्राम गोल्डसाठी आपण एक कुपन काढतोय. या ताई, 2 ग्राम गोल्डसाठी आपण कुपन काढतोय. आज या महोत्सवातला शेवटचा लकी ड्रॉ, या शेवटच्या लकी ड्रॉमध्ये 2 ग्राम गोल्डसाठी आपण पहिलं कुपन या ठिकाणी काढत आहोत. 2 ग्राम गोल्ड या ठिकाणी आहे ताई, धन्यवाद. आणि 2 ग्राम गोल्डसाठी जे नंबर आहे, कुपन नंबर आहे 20689, 20689 आणि नाव आहे तन्मय तांदळे खेरडी. तन्मय तांदळे खेरडी, म्हणजे सलग दुसरं कुपन जे आहे ते खेरडीचं निघालेलं आहे. अशा पद्धतीनं 2 ग्राम गोल्डचं भाग्यवान विजेते ठरले तन्मय तांदळे. मनपूर्वक अभिनंदन तुमचं आणि खऱ्या अर्थानं दिवाळी आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे. तन्मय तांदळे, thank you Jain sari centre. Tanmay Tandale यांना आजच्या दिवसातलं जैन साडी सेंटरच्या माध्यमातून दिलं जाणारं 2 ग्राम गोल्ड जे आहे ते आहे मिळालेलं आहे. बापू, इथे येऊन उभे राहा. आपण यांच्या हस्ते आपण बक्षीस काढणार आहोत. आजच्या दिवसातलं स्कूटर जे आहे, इलेक्ट्रिक स्कूटरसाठी आपण आपलं पूर्ण जैन साडी परिवार आहे आणि जैन परिवार आमचे दिलीप कुमार जैन, आशिष कुमार जैन, दिलीप कुमार जैन हे सगळे जे आहेत, जैन कुमार जैन हे खऱ्या अर्थानं ह्या सगळे जो गाडा आहे तो पुढे घेऊन जात आहेत. हे सगळे शिलेदार जवळजवळ 50 ते 51, 60 स्टाफ मला वाटतं इथे आहे. या 60 स्टाफनं गेल्या महिनाभर अतिशय परिश्रम घेतले, प्रत्येक ग्राहकाला नक्की चांगली सुविधा दिली, प्रत्येकाची सेवा केली आणि खास विशेष म्हणजे इथं आल्यानंतर प्रत्येक ग्राहक आहे ना हा आनंदाने खरेदी करतो. इथं रेट की भाव कसा आहे तो प्रत्येकाच्या सोयीसुविधेनुसार, त्याच्या चॉईसनुसार आहे, पण दिली जाणारी सेवा जी आहे ती अतिशय सुखद अनुभव देणारी असते. आणि म्हणून हे सगळे शिलेदार आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आजच्या दिवसातली इलेक्ट्रिक स्कूटर जी आहे ती कोणाला लागते हे पाहणार आहोत.
कोणाच्या हस्ते? कुठे दादीमाच्या हस्ते? हां, चला, आपके हाथ से निकालो कूपन. अम्मा निकालो, अम्मा एक कूपन निकालो. ये जो लाल चमचमाती जो बाईक है ना, ये किसको मिलती है देखते हैं. हे बघा, एकदम चमचमणारी बाईक आहे. याच्या आधी दोन ज्या बाईक होत्या त्या पांढऱ्या कलरच्या होत्या, सफेद एकदम शुभ्र होत्या. आज जे आहे ते लाले लाल आहे, अतिशय चमकणारी ही बाईक आहे आणि कोणाला मिळते हे आता अम्मानी दिलेलं माझ्या हातामध्ये. मला खात्री आहे ही आपल्या तर कोणाला लागणार नाही, पण ज्याला लागेल तो माणूस खुश होणार आहे. जो ग्राहक आहे, जो जैन साडी सेंटरवरती प्रेम करतो आणि त्या जैन साडी सेंटरमध्ये खरेदी करणाऱ्या ग्राहकाला ही स्कूटर दिली जाणार आहे. नंबर आहे 21333. नंबरसुद्धा एकदम जबरदस्त आहे. एकदा टाळ्या वाजवा. 21333 आणि नाव आहे शीतल घाग. शीतल घाग यांना ही स्कूटर जी आहे ती आजची लागलेली आहे. लकी ड्रॉमधली ही स्कूटर, तिसरी स्कूटर. एक 2 तारखेला दिली गेली, एक 18 तारखेला दिली गेली आणि आजचा शेवटचा लकी ड्रॉ अर्थात 26 ऑक्टोबरचा लकी ड्रॉ. या लकी ड्रॉमध्ये ज्यांना ही स्कूटर दिली जाणार आहे, ज्यांना ही प्राप्त झालेली आहे, ज्यांचे नशीब चमकले आहेत, त्या म्हणजे शीतल घाग यांना हे बक्षीस दिलं जाणार आहे आणि त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आपण आजची बक्षिसं जी आहेत, ज्या कोणाकोणाला लागली ते आपण एकदा एकदा त्याची उजळणी करूया. 7 ट्रॉली बॅग आहेत. त्या 7 ट्रॉली बॅगसाठी दीपक कदम कामते, चिन्मय मिरलेकर, आदिती उमेश गुरव, मुस्कान सय्यद, रसिका भिडे, अनुसया बिचुकले आणि अनिकेत चव्हाण यांना 7 ट्रॉली बॅग. त्यानंतर डिनर सेट 5 लोकांना लागले. प्रेरणा चव्हाण, मंगेश बडदे, महेश मारुती सुर्वे, जयराम राजमाने, मनोज कोलगे यांना डिनर सेट. त्याचबरोबर एअर फ्रायर रुपाली मालुसरे, पूर्वा जोशी या दोघांना एअर फ्रायर लागलेला आहे. 1 ग्राम गोल्ड जो आहे तो सुवर्णा खेडेकर खेरडी यांना 1 ग्राम गोल्ड आणि 2 ग्राम गोल्ड जो आहे तो तन्मय तांदळे खेरडी, म्हणजे आजच्या दिवसाचं 3 ग्राम गोल्ड जे आहे ते खेरडीमध्ये गेलेलं आहे. आणि आजचं जे EV electric scooter जे आहे, ही स्कूटर ज्यांना लागलेली आहे ते आहेत शीतल घाग यांना ही खरं इलेक्ट्रिक स्कूटर लागलेली आहे. शीतल घाग, तुमच्या नशिबाला आले जाग, तुमचं अभिनंदन. आणि यानंतर आज खऱ्या अर्थानं जैन साडी सेंटरचा जो खरेदी महोत्सव होता, 34 दिवस प्रत्येक ग्राहकाला समाधान देण्याचं काम केलं. दिवाळी जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने गेली, सगळ्यांना समृद्धीची सुखाची लागलेली आहे. आणि त्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने या महोत्सवाला प्रतिसादसुद्धा ग्राहकांचा मिळालेला आहे. आणि एकूण 3 लकी ड्रॉ या 34 दिवसाच्या दरम्यान लागले. रोज तर एक लकी ड्रॉ काढला गेला, प्रत्येकाला 1-1 ग्राम गोल्ड दिलं गेलं आणि 51 दिवसा 51 बक्षिसं या 3 लकी ड्रॉमध्ये दिली गेली. म्हणजेच काय तर 51 वर्षामध्ये जैन साडी सेंटरनं पदार्पण केलं आणि म्हणून 51 बक्षिसं त्यांना दिली गेली. अशा पद्धतीनं प्रत्येकाला चांगल्या पद्धतीनं बक्षीस आहेत. मात्र ज्यांना बक्षीस लागलंच नाही अशांचं काय, तर ज्यांना बक्षीस लागलं नाही पण त्यांच्या हातामध्ये कुपन आहे, त्यांनी जर इथं खरेदीला आले तर प्रत्येक कुपन मागे 30 रुपये मागच्याला मी चुकून 30% बोललो, पण 30 रुपये हे प्रत्येक ग्राहकाला त्याच्यामध्ये सूट मिळणार आहे, डिस्काउंट मिळणार आहे. ही सुद्धा ऑफर नक्कीच या जयंत साडी सेंटरच्यामध्ये ठेवले. ज्यांच्याकडे कुपन असेल, आपण खरेदीला या, तुमचं जे काही बिल होईल त्याच्यामध्ये 30 रुपये कमीत कमी तुम्हाला सवलत असेल, तुम्हाला कॅशबॅक ऑफर असेल. अशा पद्धतीनं हा संपूर्ण खरेदी महोत्सव आहे तो अतिशय उत्साहामध्ये प्रत्येकाच्या शुभेच्छा, प्रतिसाद याच्यातून अतिशय चांगल्या पद्धतीने यादगार ठरलेला आहे. प्रत्येकाला दिवाळीच्या चांगल्या पद्धतीने शुभेच्छा जयंत साडी सेंटरने दिलेल्या आहे. केवळ आपलं सौंदर्य खुलवलं नाही तर आपलं भाग्यसुद्धा या ठिकाणी उजळवण्याचं काम जयंत साडी सेंटरने केलेलं आहे. याप्रमाणे जयंत साडी सेंटरशी आपण जोडले राहूया. आपल्या सर्वांचं हक्काचं दालन अर्थात जयंत साडी सेंटर आहे. सर्व परिवार आपल्या समेत आहे आणि या परिवाराचं पुन्हा एकदा आपण आभार व्यक्त करा, त्यांना देखील आपण शुभेच्छा देऊया, ज्याने आपल्यासाठी हे चांगलं दालन उभं केलं आहे. जे 300 स्क्वेअर फीटमध्ये सुरू झालेलं हे दालन आज इतक्या मोठ्या अवाढव्य स्वरूपामध्ये सगळ्या स्वरूपाच्या सुविधा, सगळ्या पद्धतीच्या या ठिकाणी उपलब्धता आहे. तुम्हाला जे पाहिजे ते या ठिकाणी मिळतं आणि म्हणून ग्राहक या ठिकाणी ओढीने येतात. केवळ कोकणातून नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा लोक या ठिकाणी बस्ता करण्यासाठी येतात. अशा पद्धतीनं सगळ्या सोयीसुविधांनी उपलब्ध असणारं, प्रत्येकाच्या सोयीनुसार उपलब्ध असणारं असं हे दालन आहे, म्हणून लोक इथे येत असावेत. लोकांची पसंती आहे जयंत साडी सेंटरला. पुन्हा एकदा हे लकी ड्रॉ संपलेला आहे. दिवाळी आता आपण या ठिकाणी सगळ्यांनी साजरी केलेली आहे, प्रत्येकाला बक्षीस दिलं गेलेलं आहे आणि आपल्या अर्थाने जयंत साडी सेंटरवर आपण आपली दिवाळी साजरी करून एकच यादगार अशी दिवाळी आपण ठरवली आहे. पुन्हा एकदा सर्व विजेत्या ग्राहकांचं मनपूर्वक अभिनंदन. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.